नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शरीर तंदुरुस्त कसं राहील, तंदुरुस्त ठेवण्याचे उपाय. शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी संतुलित आहार, नियमित व्यायाम आणि पुरेशी झोप घेणे आवश्यक आहे. आहारात फळे, पालेभाज्या, कडधान्ये, दूध व दुधाचे पदार्थ तसेच अंडी, मांस, मासे इत्यादी पदार्थांचा समावेश करा. रोजच्या जेवणाबरोबर केळी खा. तुम्ही दुधासोबत खजूर खाऊ शकता. ते शरीर बळकट करण्यासाठी फायदेशीर आहे. रोजच्या जेवणात लोणी व तुपाचा वापर करा. रोजच्या आहारात शेंगदाणे, ड्रायफ्रूटचा वापर करावा, जसे की काजू, बदाम, पिस्ता, मनुका, अंजीर इत्यादी. तसेच दुधासोबत अश्वगंधा घेतल्यास शरीर बळकट, दष्टपुष्ट किंवा तंदुरुस्त होऊ शकते. तर हे झाले शरीर तंदुरुस्त ठेवण्याचे काही घरगुती उपाय. जर हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.